हिंदी पिक्चरमधला एक डायलॉग आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. तो म्हणजे मुलगा म्हणायचा, माँ खाने में क्या बनाया है? तर त्याची माँ म्हणायची, बेटा मैंने तुम्हारे लिए गाजर का हलवा बनाया है. बस आज तोच हलवा आपल्याला शिकायचा आहे बरं का. कसलाही खवा किंवा मावा न वापरता फक्त दुधापासनं झटपट होणारा टेस्टी असा हलवा आज आपण शिकूयात. त्यासाठी करायचं काय आहे बरं का, मस्त गाजर थोड्याशा मोठ्या साईजमध्ये आणायचे आणि छान खिसून घ्यायचे. आणि हा किसलेला गाजर जाडबुडाच्या कढईत छान घ्यायचा थोडासा परतून, म्हणजे यातलं पाणी जाईल उडून आणि आपला हलवा अगदी झटपट तयार होईल. तूप जर लगेच टाकलं तर होतं काय, हा हलवा लवकर तयार होत नाही, ह्यातलं मॉइश्चर कमी होत नाही लवकर आणि हलवा व्हायला वेळ लागतो. मग आपण हे सुरुवातीला ह्यातला थोडासा पाण्याचा अंश कमी होण्यासाठी थोडंसं परतून घेऊयात. आता हे छान झालं आहे परतून. आता आपण यात टाकणार आहोत तूप. आता तूप टाकून परत याला छान परतून घ्यायचं आहे. आता तूप टाकून परतून झाल्यानंतर आपण यात टाकणार आहोत दूध. हे दूध मात्र मी साईसह घेतले बरं का. साईसह दूध घेतल्यामुळंच याला खव्यासारखी टेस्ट येते. एक किलो गाजरासाठी एक लिटर दूध साईसह, साय तुम्ही अजून जास्ती ॲड केली तरी चालेल. आता हे पण छान दूध आटेपर्यंत परतून घ्यायचं. आता दूध छान आटलं की यात टाकायची मग साखर. आता साखर टाकल्यानंतर हे मिश्रण परत पातळ होतं, मग हे छान घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचं. यात तुम्ही फूड कलर हे ॲड करू शकता. नंतर टाकायचे ड्रायफ्रूट्स आणि वेलची. सर्व प्रमाण आणि साहित्य रेसिपी डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध. झाला की हो तयार मस्त टेस्टी असा बाळराजांसाठीचा गाजर का हलवा.